नमस्कार, मैदान चालू आहे आणि आता सात सेमी झालेत गट्टेवाडीच्या मैदानातील आणि सात सेमीमध्ये कोणकोणते बैल फायनलला गेले म्हणजे गुलालास पात्र ठरले. तर चला बघूया. सेमी क्रमांक एक मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. दोन गाड्यांच्या मध्ये टक्कर लागलेली. बकासूर आणि दुर्गा विरुद्ध साई आणि सम्राट, तसेच आप्पा ड्रायव्हर कारोंडेकर विरुद्ध शाकीर ड्रायव्हर. नक्कीच बाजी कुणी मारली? बाजी मारली सम्राट आणि साईनं. पब्लिकनं गाडी पळाली आणि गाडी चांगली पळाली. जिथं गाडी पळाली तिथं त्याचं कौतुक केलंच पाहिजे. हार हार असते, जीत जीत असते. बकासूर आपला बकासूरचा पराभव झाला, असू द्या, एका मैदानात त्याचं काय अस्तित्व संपत नाहीये. आणि जो बकासूरची गाडी हरवतो तो फायनल आजपर्यंत कधी जिंकला नाही, असा इतिहास आहे बकासूरचा. बघूया चिमण्या सॉरी सम्राट आणि साई एक नंबर करतील का, कारण की इतिहास आहे. क्वचित एखादा असेल मैदान, पण जो ब गाडी बकासूरची हरवतो तो कधी फायनल नाही जिंकला. गोलालामध्ये राहील पण एक नंबर नाही कधी केला. बघूया काय खरी ठरते माझी भविष्यवाणी, खरी ठरते का बघूया. बकासूरचा पराभव झाला सेमी क्रमांक एक मध्ये. दोन नंबर सेमीमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. टेंभुर्णेकरांचा बाजी पळाला आणि बाजीसोबत पळाला साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र करी. चिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी सुंदर गाडी पळाली. काय गाडी पळाली, वेग प्रचंड होता आणि नक्कीच असली गाड्या पळताना खूप बरं वाटतं. बघूया काय होतंय फायनलला. बाजी आणि बावऱ्याच्या गाडीला फायनलला नक्कीच कसरत करावी लागेल. सेमी क्रमांक तीनचा निकाल. तीनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. दोन गाड्यांमध्ये सामना निकाल देण्यात आलेला आहे आणि नक्कीच काठी आणि तटीची लढत झाली. डोळ्याचं पारणं फेटलं, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की आजकाल कोण कोणाला कमी नाही आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये. ज कसं होतंय, एखाद्यानं आज गाडी मारली तर उद्या तो गाडी मारण्यासाठी तयार आहे, म्हणजे बैल पळतायत, मालक त्याची खूप काळजी घेत आहेत. नक्कीच तीनमध्ये सामना निकाल झालेली गाडी आहे मेहबूब आणि खंड्या ही गाडी सामन्यामध्ये उतरली आणि दुसरी एक गाडी होती लक्षा आणि वजीरची गाडी. ही दोन्ही गाड्या सेमीसाठी सेमी फायनल पास केलाय, परंतु या दोघांमध्ये संगनमत जर नाही झालं तर दोघांमध्ये चिठ्ठी टाकली जाणार. चिठ्ठी टाकेल ज्याचं नाव येईल ती गाडी पळणार. जर संगनमत झालं तर मेहबूब आणि लक्षा पळेल आणि खंड्या आणि वजीर पळेल, किंवा वजीर आणि मेहबूब किंवा खंड्या आणि लक्षा हे असे संगनमत झालं तर पळतील गाडी, किंवा दोन्हीतलं एक गाडी कोणतीही पळेल. बघूया, संगनमत होणे गरजेचं आहे. सेमी क्रमांक चारचा निकाल आहे. चारमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. विटेकरांचा चेंडू पळाला आणि त्याच्यासोबत पळाला दहीगावकरांचा पाखऱ्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमी पास करून फायनलला गेलेली आहे. गट क्रमांक पाच मध्ये या गाडीला रोखणं कठीण आहे आणि शंभर टक्के सांगतो मी तुम्हाला, सुट्टा निकाल घेतलाय सेमीचा गटाचा. आत्ता मागे मैदान झालेलं, त्या मैदानामध्ये गोविंदा आणि हरण्यानं एक नंबरचा मानकरी मिळाला. तीच गाडी पुन्हा एकदा पळते, पळली आज. आणि नक्कीच भोपरकरांचा मुंबईचा जो हरण्या बैल आहे तो सहाशे बावीस नव्हे आणि बारामतीकरांचा गोविंदा बैल आणि छोटू ड्रायव्हर, ते छत्रपती संभाजीनगरचे ड्रायव्हर आहे, बाणेला गाडी चालवतात ते लय आणि डोक्याला असं टावेल गोंडाळतात, लय भारी ड्रायव्हर आहे ती. असो, सेमी क्रमांक सहाचा निकाल. सहामध्ये अट्टी आणि तट्टीची लढत होणार होती, परंतु थोडासा घरणिकेचा राजा आणि शंभू ही जोडी पराभूत झाली आणि या जोडीला कुणी हरवलं? नक्कीच ती हरवणारी जोडी होती मानघरकरांचं वादळ आणि वादळ सोबत पळाला महान भारत केसरी द्वारलीकरांचा हेमंत फुलेरे यांचा साहिल प्रतिष्ठान यांचा हरण्या सातशे बावीस. पब्लिकनं पळाला हरण्या. या बैलगाडा क्षेत्रातला दा उजवीनं पळाला, उजवीनं पळणारा प्रेक्षकांच्या मधून कितीही प्रेक्षक येऊ द्या, कितीही येऊ द्या, त्यांना चिरत हा पळतो बैल हरण्या, प पब्लिकला भेट नाही जीवत. असा मुंबईचा हरण्या आणि मानगरकांचं वादळ सेमी क्रमांक सहामधून विजय झालेले आहेत. सेमी क्रमांक सातचा जो निकाल आहे तो थोडासा पेंडिंगला ठेवलेला आहे. निकाल खालून चेक करण्यात येतोय, कारण की टॉपच्या गाड्या होत्या तिथं भिवघाट एक्सप्रेस वजीर होता आणि इकडं आपला रैना आणि रैनासोबत जो बैल होता काय माझ्या लक्षात नाही, रैना. बघूया काय कमाल होते फायनलला, गाडीचं संगनमत होते का काय. मला शेवटचा निकाल जो आहे सात नंबरचा तो मला सांगा नक्कीच, कारण की तो पेंडिंगला राहिलेला आहे माझ्याकडून. धन्यवाद.